मित्रमैत्रिणींनो नमस्कार. मैत्र या यूट्यूब चॅनेलवर मी सखी संगीता तुमचं स्वागत करते मनी जे दाटले या आपल्या कार्यक्रमात. परवा एकदा रेडिओच्या एका कार्यक्रमात आरजे विचारत होता की नवीन वर्ष सुरू होऊन जवळपास एक महिना झालाय, तुमच्या न्यू इयर रिझोल्युशनचं काय झालं, पूर्ण करता आहात की सोडून दिलं वगैरे. श्रोत्यांनी देखील आपापल्या गमतीशीर आणि काहीशा हळव्या अशा प्रतिक्रिया सांगितल्या. मी देखील माझ्या संकल्पांचा विचार करू लागले. प्रत्येक नव्या वर्षी आपण उत्साहानं वेगवेगळे संकल्प करतो, पण बऱ्याच वेळा ते कागदी नावांप्रमाणे अडथळ्यांना आणि अडचणींना ठेचकाळत बुडून जातात. खरं तर सगळ्यांनाच डिसेंबरपासूनच नववर्षाचे आणि संकल्पांचे वेध लागतात आणि मग काय संकल्प करावा हा देखील अभ्यासाचा विषय होतो. आपल्याला कोणत्या गोष्टी जमत नाहीत, कोणत्या गोष्टी शिकायच्या आहेत याची एक यादी तयार होते. स्वतःचं परीक्षण करण्याची उत्तम संधी आपल्याला मिळते. काय काय करायचं हे ठरल्यावर त्याची पूर्वतयारी सुरू होते आणि कुठून कुठून किती सामान आपण गोळा करून आणतो. पण या तयारीत देखील मोठी गंमत असते ना. जसं गालिब म्हणतो ना, वो मजा कहाँ वसले यार में, लुत्फ जो मिला इंतजार में. एक जानेवारीपासून सगळेजण अगदी उत्साहानं आणि जोशात कामाला लागतात, पण नव्याचे नऊ दिवस संपले की उत्साह देखील ओसरू लागतो आणि अनेक कारणं पुढे करत हे संकल्प गुंडाळून ठेवले जातात. काही जण मात्र अगदी नेटानं सगळ्या अडचणींवर मात करत आपापले निश्चय पार पाडतात. त्यांच्या चिकाटीला आणि उत्साहाला दाद द्यावी तेवढी थोडीच. आता या टप्प्यावर परत एकदा आपल्या संकल्पांचं परीक्षण करावं. गेल्या काही दिवसात आपण काय मिळवलं, आपली किती प्रगती झाली, ही गोष्ट आपल्या पुढच्या प्रवासाला अजून बळ देईल. ज्यांनी आपले निश्चय गुंडाळून ठेवलेत त्यांनी ते परत एकदा कामाला लावावेत. अडचणी या तर आहेतच, त्यांना सोडवतच पुढे जायचंय. लहान मूल चालायच्या आधी पुन्हा पुन्हा पडतं, उठतं, पण न थकता ते प्रयत्न करत राहतं. चालायला येऊ लागल्यावर त्याच्या चेहऱ्यावर जे हास्य फुलतं ना, ते केवळ शब्दातीत. आपण देखील हीच वृत्ती घेऊन आपापले संकल्प पार पाडायला हवेत. त्यातून मिळालेले अनुभव आपल्याला आनंद तर देतातच, आधारही देतात, आत्मविश्वास वाढवतात आणि नव्या प्रेरणा देत राहतात. मला एक घटना अगदी आवर्जून आठवते बरं का आत्ता. एका मित्राच्या मुलाला त्याच्या संकल्पांबद्दल विचारलं तेव्हा तो म्हणाला, आपण आपल्या धरतीला माता म्हणतो, पादस्पर्शम क्षमस्वमे असं म्हणून रोज तिची क्षमा मागतो, तिची पूजा करतो, पण तिलाच किती घाण करतो, तिच्यावर कसाही कचरा टाकतो. कितीतरी जण दिवसभर तिच्या अंगावर थुंकत राहतात.
मी माझ्यापुरतं तरी ठरवलंय की असं काही होताना दिसलं तर अगदी हात जोडून विनंती करायची की असं करू नका, ही आपली जननी आहे, तिचा आदर राखा. त्याचा हा निश्चय ऐकून मी अक्षरशः अवाक झाले आणि त्याच्या या संकल्पात त्याला यश मिळो अशी मनोमन प्रार्थना केली. मित्रमैत्रिणींनो, या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमचे संकल्प, तुमचे निश्चय अजूनही चालू आहेत की बंद करून ठेवलेत? याबद्दल नक्की लिहा कमेंट सेक्शनमध्ये. आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअरही करा. आणि आता निरोप घेऊया. जगणं सुंदरच आहे, ते आणखीन सुंदर करायचं आहे आणि त्यासाठीच स्वस्थ रहा, व्यस्त रहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मस्त रहा. नमस्कार.